मला पकडली भरपूर चिलापी आणि हे चिलापीचा छोटं पिल्लू आणि हे इकडे बरेच मासे आम्ही पकडलेले आहेत. आणि
टाक ना.
टाकायच्यात. हो हो. हॅलो गाईज, आम्ही बऱ्याच वेळापासून मच्छरदाणी लावून मासे झोळत होतो. आम्हाला दोन मोठे चिलापी मासे लागलेत आणि अजून छोटे छोटे पण. मित्रांनो, ही आहे वांजी मासा. याला काही जास्त खवले नाही, याला आपण असा सुरीने मस्त मरून काढून घेणार होते. हॅलो गाईज, आज आपण आलेलो आहोत नदीवर मासे पकडण्यासाठी आणि आपण आता या नदीमध्ये मासे पकडतोय. आणि आपल्याला हे शिंपले सापडलेले दोन, दोन्ही पण पॅक आहे. आपण ओपन करून बघू याच्यात काय आहे. आणि एक शंकू पण सापडलाय छोटा, त्या शिट्टी मारण्यासाठी. पण मारून बघू शिट्टी एकदा. मस्त आवाज येतो याच्यातून शिट्टी मारल्यासारखा. आता हे शिंक आपण फोडून बघू याच्यात काय आहे. तुम्ही बघू शकता, हा असा एक किडा आहे, हा खूप जेली. हे टाकून देऊ आता आपण परत. आणि हे दुसरी आपण आहे, ही ओपन नाही करणार आपण, ही देऊ टाकून याच्यातच. आता पारस आणि मारुती मासे झोळतायत.
खाली खाली हात घाल ना.
भरपूर मोठा ओळ आहे हा. प्रवरा नदीचा मागचा हा ओळ आहे.
माल आला माल, बंडी उचल, वर उचल.
तर हे यांनी मासे झोळलेत. तर पारस आणि मारुतीने मासे झोळून आणलेत. बघू आता त्याच्यात किती मासे लागताय.
बस बस.
थांब तिथंच थांब.
वर ना. अरे वर साईडला करून. नाही नाही, इकडे ठेव, खाली ठेव. नीट धर ना.
का बघू याच्यात किती मासे लागते. मासे भरपूर उडताय इकडून.
बरोबर. खाली सोड खाली.
हा, इकडे एक कोणता मासा आहे हा रे?
चिलापी.
हा चिलापी आहे इकडे एक. अजून आहे का?
हम्म, वांबाट आहे तिकडे.
आला आला आला. तुम्ही बघू शकता हा असा भरपूर मोठी साईज आहे. अजून एक हा इथं एक मासा आहे हा काळा.
वर वर लोकांचा मासा इकडे बे,
आणि इकडे हे एक वंबाट पण लागलेलं आहे.
इकडे आबे
आणि हा एक काळा कोणता मासा आहे रे?
माहित नाही, ते चिलापीच वाटत आहे.
हा पण एक आहे. आणि इकडे एक चिलापी आहे हा मोठा
वांबाट बे इकडे आला. अबे सगळी सांग
वंबाट. पाण्यात सोड जरा, पोहू दे ना त्यांना.
पोहताना जरा
हे एक वंबाट पळून झाले तिकून. असे हे तीन मासे लागलेत. बघू शकता हा एक मासा आहे, हा एक, आणि इकडे एक वंबाट. असे हे तीन मासे आता लागलेले आहे आपल्याला. बघू शकता आता हा मासा कसा उडतोय. याला वरती काटे आहेत मस्त. याला आता आपण टाकू.
त्यामुळे खाली मसा दिसत आहे, त्यापेक्षा या बाहेर दिसत आहे का?
टाक रे त्याच्यात, टाक याच्यात, टाक
टाक पक्का त्या मरण टाक ना.
टाक याच्यात. हो हो टाकते आहे वंबाट, टाक.
वांबाट नको
वंबाट तर फाटून गेलाय. शेपूट इसकी शेपूट जल गई है क्या? बघू शकतात आपले हे तीन मासे,
सरक बाजूला तिकून जरा ऊन पडू दे थांब ना. काय
आपले मासे आहेत आताचे. बघू शकता हा एक,
अरे इकडं
हे हे आपले आधी आपण पकडले होते बारीक बारीक मासे आहेत हे. तुम्ही बघू शकता हे भरपूर असे मासे लागलेले आपल्याला झोळून झोळून. तर आपण झिंगे पकडलेत आणि याच्यात मासे आहेत आपले. बऱ्यापैकी आज आपल्याला मासे झोळून झोळून लागलेत.
बाहेर निघाला.
हॅलो गाईज, आम्ही बऱ्याच वेळापासून मच्छरदाणी लावून मासे झोळत होतो. आम्हाला दोन मोठे chilapi masa लागलेत आणि अजून छोटे छोटे पण आहेत, तुम्हाला दाखवतो इकडे.
तुम्ही बघू शकता, ही दोन आम्हाला बरीच मोठी साईज आहे. ही दोन मोठी चिलापी लागलेली आहे आणि हे बारीक बारीक मासे आहेत, हे बारीक बारीक लागलेले आहेत, तुम्ही बघू शकता. सटकत आहे. हा एक भरपूर मोठा मासा आहे आणि त्याच तोडीला हा पण एक आहे. आपल्याला आता मस्त दोन मासे लागले त्या वाळात, तर आपण याचं मस्त फ्राय बनवणार आहोत घरी जाऊन. ते पण तुम्हाला दाखवतो आपण कसे बनवणार आहे, हा मासा कसा सोलायचा ते बरोबर दाखवतो आम्ही तुम्हाला. ही पण इकडे एक, याला काटे बघा किती धारदार आहेत. ही पण एक आहे. अशी बरेच मासे लागलेत आपल्याला. पकडली चिलापी, मस्त मोठी चिलापी. साईज तुम्ही बघू शकता, ही अर्धा किलोपेक्षा जास्त आहे, मोठा मासा आहे. आणि ह्या छोटे छोटे मासे आहेत इकडे आणि ही छोटी चिलापी. मस्त मस्त मासे आहेत, जिवंतच आहेत अजून पण. या ओहळामध्ये आम्ही हे दोन असे मस्त दोन चिलापी मासे पकडलेले आहेत. आता आम्ही यांचं मस्त घरी जाऊन फ्राय बनवणार आहोत. ते रेसिपी तुम्हाला आम्ही दाखवतो. एक नवीन पद्धतीने आम्ही आज फ्राय बनवणार आहोत. मस्त तुम्ही बघा, लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा आणि शेअर करा. आपण अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणत राहू. तोपर्यंत आनंद घ्या. Tata, bye bye. मित्रांनो, ही आहे वांजी मासा. याला काही जास्त खवले नाही, याला आपण असा सुरीने मस्त वरून काढून घेणार आहोत. हे आपण आता चारही मासे कापून झालेले आहेत. आता आपण मस्त याचं फ्राय बनवणार आहोत. चला तर मग आता रेसिपी बघूयात.